स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता आहे शनि अमावस्या. मग शनि अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की घरातील स्त्रियांनी अगदी वेळात वेळ काढून शनि अमावस्येच्या दिवशी हे जे उपाय आपण आज पाहणार आहोत तर ते नक्कीच घरामध्ये करा. बघा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप सारे फरक दिसून येतील. जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत तर ते देखील दूर होतील. असे हे प्रभावशाली उपाय आहेत तर ते आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. बघा, अमावस्येला आपण उपाय करा, नक्कीच आपलं भाग्य बदलेल. बघा, अमावस्येला दिव्यांनी घर उजळावे, धन सुख आणि समृद्धीसाठी अमावस्या तोडगे समजा ज्या स्त्रिया करतात काही खास उपाय असतात ज्यामुळे घरातील नकारात्मकता, नजरदोष, नजरबाधा, वास्तुदोष दूर होतात आणि माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. अमावस्या हा दिवस विशेष करून म्हणजे प्रत्येकालाच वाटतं बघा हा वाईट दिवस आहे, अशुभ असतो, पण योग्य उपाय आणि साधना केल्यास तो अत्यंत शुभ ठरतो. त्याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अमावस्या हा काळ नवीन ऊर्जा मिळवण्यासाठी आणि नकारात्मक शक्तींना दूर करण्यासाठी योग्य असतो. या दिवशी घर, मन आणि आत्मा यांचे शुद्धीकरण करणे अत्यंत महत्त्वाचे असते. जर घरात वास्तुदोष असेल, अडथळे येत असतील, धनसंकट असले तर या दिवशी काही खास उपाय केल्यास मोठा बदल दिसून येतो. अमावस्येच्या दिवशी तुम्ही अगदी वेळात वेळ काढून नक्कीच हे उपाय करा, तुमच्या जीवनात नक्कीच बदल होतील. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी उपाय आहेत बघा आणि ते अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. आपण जेव्हा आंघोळ करतो त्यानंतर गंगाजल आणि हळद पाण्यात मिक्स करायचे आणि हे सर्व पाणी बघा आपल्या घरामध्ये शिंपडायचं. मग घरातील दक्षिण पश्चिम कोपऱ्यात मीठ आणि लिंबू ठेवा. दुसऱ्या दिवशी ते आपल्याला वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्यायचं आहे. संध्याकाळी तुळशी आणि मुख्य दरवाजाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावा. हे उपाय केल्याने घरातील वाईट शक्ती दूर होती आणि सकारात्मक ऊर्जा देखील वाढते. वास्तुदोष निवारणासाठी देखील काही उपाय आहेत, ते आपण अमावस्येच्या दिवशी केले तर वास्तुदोष देखील नक्कीच दूर होण्यास आपल्याला मदतच होते. बघा, अमावस्येच्या रात्री अगदी स्वच्छता करून मुख्य आपल्या दाराच्या जवळ गोमूत्र आणि आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे बघा. आणि मुख्य दरवाजावर अगदी गाईचे शेण आणि गव्हाच्या पिठाने सुंदर स्वास्तिक काढायचं आहे. घरात कोणत्याही बंद घड्याळाला तुटक्या म्हणजे ज्या काही आपल्या वस्तू थोडक्यात रद्दी त्या अमावस्येच्या दिवशी घरातून बाहेर काढा. घरातील वास्तुदोष नाहीसा होईल, अडथळे दूर होतील आणि आपले सौभाग्य वाढेल. हे उपाय अगदी आपण सहज करू शकतो असे उपाय आहेत बघा आणि आपण करायलाच पाहिजेत. धनप्राप्तीसाठी अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय करू शकतो बघा. श्रीलक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा करून त्यांना अगदी बघा तांदूळ आणि हळदीने स्वास्तिक बनवून त्यावर लाल फूल वाहा. अमावस्येच्या रात्री 11 वाजता दक्षिण दिशेला तोंड करून ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. या उपायाने लक्ष्मी प्राप्ती होईल आणि घरात कधीच आपल्याला बघा आर्थिक अडचण भासणार नाही आणि कधीच आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरं देखील जावं लागणार नाही. जे काही समजा आपल्या घरामध्ये कौटुंबिक वाद असतात, मतभेद असतात, हे सर्व दूर करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी मुख्य दरवाजाजवळ कापूर आणि लोंबान जाळायचे. पती पत्नीने एकत्र मिळून देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर गुलाबाचा अत्तर लावलेली उदबत्ती लावावी. रात्री झोपण्याआधी बेडरूममध्ये केशर आणि चंदनाचा सुवास पसरावा. घरात प्रेम, अगदी सुख, शांती, समृद्धी आणि शांतता टिकून राहील असा हा प्रभावशाली उपाय आहे. आता बघा, पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पितृतर्पण अमावस्येच्या दिवशी पिंडदान किंवा तर्पण केल्याने पूर्वजांचे आपल्याला आशीर्वाद मिळतात. तसेच बघा, भात, काळे तीळ आणि तूप घालून पितरांना अर्पण करावे. गरिबांना अन्नदान करावे आणि पक्ष्यांना पाणी ठेवावे. पितृदोष दूर होईल आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढेल. अमावस्येच्या दिवशी बघा आपण काही गोष्टींची काळजी देखील घेतली पाहिजे. आपण जसे उपाय करतो, सेवा करतो, तसेच आपण काही गोष्टी देखील आपण लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. अमावस्येच्या रात्री वाईट विचार करू नका, घरात तणावपूर्ण वातावरण ठेवू नका, कोणालाही शिवीगीळ किंवा अपशब्द बोलू नका. केस, नखे किंवा दाढी आपल्याला अमावस्येच्या दिवशी चुकून देखील काढायचे नाहीत. आता अतिशय सोपे आणि प्रभावशाली उपाय आहेत. जर तुम्ही नियमितपणे समजा अमावस्येच्या दिवशी उपाय समजा हे करत गेला तर बघा तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि सौभाग्य सदैव राहील. असे हे अमावस्येच्या दिवशी करायचे प्रभावशाली उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.